नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की आता लाडका भाऊ योजना जी आली आहे त्याच्याबद्दल न पूर्ण इन्फॉर्मेशन सांगणार आहे. तर जसं की तुम्हाला माहिती होतं की काही दिवसापूर्वीच आपल्या महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना ही लॉन्च केली होती. त्याचप्रमाणे आता लाडका भाऊ योजना ही लॉन्च करावी अशी सगळ्याकडून मागणी होत होती. त्याच्याप्रमाणे आता एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की लाडका भाऊ योजना पण लॉन्च झाली आहे. त्याच्यानुसार तुम्हाला जर तुम्ही बारावी कंप्लीट केली असेल तर तुम्हाला सहा हजार रुपये, जर तुम्ही डिप्लोमा केला असेल तर तुम्हाला आठ हजार रुपये आणि तुम्ही कोणती पण यू जी डिग्री कंप्लीट जर केली असेल तर तुम्हाला त्याच्यानुसार दहा हजार रुपये भेटणार आहेत. पण ह्याच्यासाठी काही नियम आहेत, अटी आहेत, जे की मी तुम्हाला आता सांगतो. त्यासाठी पहिलं तर एक नियम आहे की तुम्ही जर एखादी डिग्री करत असाल तर त्याच टायमाला तुम्हाला भेटणार नाही. तुमची डिग्री एकतर कंप्लीट पाहिजे, त्याच्यानंतरच तुम्हाला ते पैसे भेटू शकतात. त्याच्यासोबतच तुम्ही महाराष्ट्राचा नागरिक असणं जरुरी आहे. जर तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक नसाल तर तुम्हाला भेटू शकत नाही. त्यासोबतच तुम्हाला अठरा ते पस्तीस वय जर तुमचं असेल तर तुम्हाला ही योजना भेटू शकते, त्याच्यातून तुम्हाला लाभ भेटू शकते. तर मी तुम्हाला ही स्क्रीनवर ही वेबसाईट दाखवत आहे, ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही स्वतःला रजिस्टर करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला कुठेही एक त्यांच्याकडून अप्रेंटिसशिप भेटणार आहे जी की तुम्हाला करायची आहे. त्यासोबत जेव्हा तुम्ही ते करत असाल त्याच टायमाला तुम्हाला स्टायपंड पण भेटेल. ही अशी योजना आहे. तर त्यासाठी ही जी वेबसाईट दिली आहे त्याच्यावर जाऊन स्वतःला रजिस्टर करा आणि ह्या योजनेचा फायदा उठवा. जर तुम्ही मुलगी असाल तर लाडकी बहीण योजना ही पण तुम्ही ब- पाहू शकता आणि त्याच्यातून पण तुम्हाला पैसे भेटतील हे बघू शकता.